प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे हिचा वयाच्या अडोतीसाव्या वर्षी कॅन्सरमुळे मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण राज्यात कॅन्सर विषयी चर्चा सुरू झाली. अगदी निरोगी, निर्व्यसनी लोकांनाही कॅन्सर होत आहे, मग याच्यावर कोणता उपाय आहे का, असा प्रश्न विचारला जाऊ लागला. पण त्यातच एक मोठं संशोधन समोर आलं. एक अशी वस्तू सापडली आहे की या वस्तूला कॅन्सर घाबरतो. या वस्तूचा एक छोटा तुकडा जरी तुम्ही खाल्ला तरी तुम्हाला आयुष्यभर कॅन्सर शिवणार नाही. एक असा पदार्थ की जो ऐंशी वर्ष वयाच्या एका आजोबांनी शोधलाय. लाखो रुपयांची औषधं खाऊन बरा न झालेला त्यांचा कॅन्सरचा आजार घरातल्या या वस्तूमुळे बरा झालाय. एक ऐंशी वर्षाचे वयोवृद्ध आजोबा ज्यांना कॅन्सर झाला होता, ते मरणाच्या दारात होते, पण त्यांनी एक अशी वस्तू शोधून काढली, एक असा घरगुती पदार्थ शोधलाय की ज्यामुळे त्यांचा तर कॅन्सर बरा झालाय, पण त्यांच्यासोबत आणखी दहा वीस हजार लोकांचा कॅन्सर बरा झालाय. हा पदार्थ प्रत्येकाच्या घरात असतो, पण लोकांना याची माहिती नाहीये. तो कसा खायचा याची देखील माहिती नाहीये. पण जेव्हा हा पदार्थ त्यांनी स्वतः खाल्ला, त्यांचा कॅन्सर तर बरा झालाच, पण यासोबत दहा वेगळे आजार देखील कायमचे बरे झाले. आजोबांनी हा पदार्थ खाण्याची अशी नवीन पद्धत लोक शोधली की जी त्यांनी गावातल्या लोकांना देखील खायला दिली आणि गावातल्या लोकांच्या आरोग्याच्या बाबतीतही मोठा चमत्कार झाला. जेव्हा त्या गावातल्या लोकांची आरोग्य तपासणी झाली तेव्हा डॉक्टरांच्या पायाखालची जमीन सरकली. संपूर्ण देशात हे गाव व्हायरल झालंय. या आजोबांनी किचन मधल्या स्वयंपाकघरातल्या एका वस्तूचा असा जालीम उपाय बनवलाय की ज्याचा एक तुकडा जरी खाल्ला तरी देखील तुम्हाला आयुष्यभर कॅन्सर होणार नाही. आजोबांना कॅन्सर होता. सतत चक्कर येणं, थकवा येणं, हृदयामध्ये ब्लॉकेज, शुगर, बीपी, कोलेस्ट्रॉल, रक्ताच्या गुठळ्या झालेल्या, हाडांचे आजार, नसांची कमजोरी, हातापायांना मुंग्या येणे असे तब्बल शंभरहून अधिक आजार होते. आजोबा मरणार हे फिक्स होतं. आजोबा मरणाच्या उंबरठ्यावर, पण त्यांनी त्या पदार्थाचा एक छोटा तुकडा अशा विशिष्ट पद्धतीनं खाल्ला की त्यामुळे झाला असा चमत्कार की ज्याचा रिपोर्ट पाहून सगळे डॉक्टर चक्रावून गेले. आजोबांनी हा उपाय त्या गावातील तरुण मुलांना, महिलांना तसेच लहान मुलांना देखील दिला आणि आश्चर्य म्हणजे त्या गावातल्या सगळ्या लोकांचे सगळे आजार बरे झाले. आता या गावात कुणीच आजारी पडत नाही. जणू काही आयुर्वेदाचा एक गुप्त खजिनाच या आजोबांच्या हाती लागला. तो आता जगासमोर आला. अमेरिकन शास्त्रज्ञांनी देखील आजोबांचं कौतुक केलं. हिरो हिरोईन देखील तो पदार्थ आजोबांकडून घेऊन जात आहे, कारण की सगळ्यांना भीती आहे कॅन्सरची. फक्त त्या पदार्थाचा अर्धा इंच तुकडा अशा वेगळ्या पद्धतीनं खायचा की सगळे आजार नष्ट होतात, आयुष्यभर कुठलेच आजार होत नाही. लाखो रुपयांच्या महागड्या औषधांपेक्षा कितीतरी जास्त प्रभावी गोष्ट आपल्या स्वयंपाकघरातच असते हे आजोबांनी सिद्ध केलं. मग कोणती आहे ती पद्धत, तो पदार्थ नेमका कसा खायचा, कशा पद्धतीनं खायचा की ज्यामुळे तुम्हाला कॅन्सर अंगाला शिवणार नाही, असं काय झालं की त्यामुळे ते सगळं गाव निरोगी झालं. एकशे वीस पेक्षा जास्त आजारावर औषध त्या पदार्थामध्ये सापडलं. चला जाणून घेऊया आपण या पदार्थाची संपूर्ण सविस्तर माहिती.
देशाच्या इतिहासात कदाचित सगळ्यात मोठा आयुर्वेदाचा चमत्कार म्हणावा लागेल. ते आजोबा ज्यांचं नाव ज्ञानदेव बाबा होतं, त्या पदार्थाच्या अद्भुत शक्तीचा त्यांनी शोध लावला. संपूर्ण जगात एक आश्चर्याचं वातावरण निर्माण केलं. मग काय गोष्ट होती ती? तो पदार्थ नेमका कसा खायचा होता? बाबांनी नेमका असा काय उपाय केला की ज्यामुळे कॅन्सर देखील पळून गेला? त्याची खाण्याची पद्धत त्यांनी कशी सांगितली? गावातल्या लोकांना खाऊ घातल्यावर त्यांच्या रक्ताच्या रिपोर्टमध्ये काय समोर आलं? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. एकदा झालं असं, एका छोट्याशा गावात राहणारे एक वृद्ध शेतकरी ज्ञानदेव बाबा, त्यांची पत्नी काही वर्षापूर्वी वारली होती. ते एकटेच राहत होते. मुलाची आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे त्यांना मुलांकडून फारशी मदत मिळत नव्हती. पण ज्ञानदेव बाबा खूप मेहनती होते. त्यांचं वय वाढत होतं. एकटेपणामुळे त्यांचं शरीर हळूहळू अ, खचलं होतं आणि मनही खचलं होतं. जसं वय वय वाढतं तशा अनेक व्याधी लागतात. बाबांना साधारणपणे दोन तीन वर्षापूर्वीच अचानक नसांच्या दुखण्याचा त्रास सुरू झाला. त्यांच्या नसा दुखायच्या. सुरुवातीला दुर्लक्ष केलं, पण हळूहळू संपूर्ण अंगात वेदना होऊ लागल्या. त्यांची ही गोष्ट होती दोन वर्षापूर्वी, ज्यावेळी त्यांना कॅन्सरचा पहिला सिग्नल मिळाला होता. पण त्यांना माहिती नव्हतं की त्यांना कॅन्सर होणार आहे आणि कॅन्सरवर ते प्रचंड मोठा उपचार करणार आहे आणि ज्यामुळे दहा वीस हजार लोकांचं कल्याण होणार आहे. त्यांना माहिती नव्हतं ते संपूर्ण गावाला त्यांच्या चमत्काराचा फायदा होणार होता. हळूहळू त्यांना हातापायांना मुंग्या येऊ लागल्या होत्या. शरीर सुन्न पडू लागलं होतं. त्यांचा थकवा इतका वाढला होता की त्यांना चालणंही मुश्किल झालं होतं. शरीरातल्या रक्ताच्या गुठळ्या म्हणजे ब्लड क्लॉट्स तयार होऊ लागल्या होत्या. सगळ्यात आधी त्यांनी रक्ताची तपासणी केली. त्यांच्या शरीरात हिमोग्लोबिनची पातळी अतिशय कमी झाल्याचं लक्षात आलं. डॉक्टरांनी त्यांना हृदयविकार जडलाय असं सांगितलं. नसांमध्ये ब्लॉकेजेस झाले हेही सांगितलं आणि कॅन्सर सारख्या गंभीर आजाराचं पहिलं लक्षण त्यांच्या शरीरात घर करू लागलं होतं. आता डॉक्टरांनी सांगितलं, तुम्ही शहरात जा, मोठं ऑपरेशन करा, औषध घ्या. पण आजोबांना वाटलं सगळं संपलं. एवढे आजार तेही एकत्र, एकतर पैसा नाही आणि त्यातही कॅन्सर झाला, आपलं मरण निश्चित आहे हे त्यांना फिक्स वाटलं होतं. पण त्यांनी कसे तरी पैसे जमवले, उदार उसनेवारी केली, शहरात गेले. तिथे जवळपास दोन अडीच लाख रुपयापेक्षा जास्त खर्च झाला. तब्बल दोन वर्ष ते वेगवेगळ्या दवाखान्यात जाऊन उपचार करत होते. एम आर आय काढले, एक्सरे केले, सिटी स्कॅन केले, कॅन्सरच्या तपासण्या झाल्या, सगळं काही केलं, पण फायदा काहीच नाही झाला. उलट महागड्या औषधांमुळे त्यांना नेहमी थकवा जाणवायचा, चक्कर यायची, अंगदुखीचा त्रास व्हायचा, मरणप्राय वेदना त्यांना होत होत्या. त्यांच्या मनात आता निराशेने घर केलं होतं. पण म्हणतात ना, देव नेहमीच मदतीला धावून येतो. आता अशीच घटना घडणार होती ज्यामुळे आयुर्वेदाचा चमत्कार संपूर्ण देशाला अनुभवता येणार होता. आजोबा कसे तरी दिवस काढत होते. त्यांना घरातून शेतापर्यंत जायला प्रचंड त्रास व्हायचा. एके दिवशी सकाळी ते उठले, त्यांना जाग येऊन उठता येत नव्हते आणि अखेर तो दिवस आला होता ज्या दिवशी संपूर्ण जगाला ते त्या वस्तू दाखवणार होते की ज्याला कॅन्सर देखील घाबरतो आहे. ते सकाळी उठले, त्यांना जाग येऊनही उठता येत नव्हतं. शरीर पूर्ण सुन्न झालं होतं. डोळ्यासमोर अंधारी आली. कसे बसे ते उठले आणि घराच्या अंगणात येऊन बसले. त्यांच्या हातापायांना प्रचंड मुंग्या येत होत्या, प्रचंड चक्कर येत होती. त्यांना काय करावं सुचत नव्हतं. त्यांना आठवलं, त्यांची आजी नेहमी म्हणायची, आपल्या मसाल्याच्या डब्यात सगळ्या आजारांचं औषध असतं. त्यांनी घरात जाऊन मसाल्याचा डबा उघडला.
त्यांना एक खास पदार्थ दिसला आणि हीच ती गोष्ट होती. हाच तो क्षण होता. त्या क्षणापासून आयुर्वेदाचा चमत्कार घडणार होता. ती वस्तू ते सापडवणार होते ज्याने तब्बल दहा वीस हजार लोकांचा कॅन्सर बरा होणार होता. त्या मसाल्याच्या डब्यात फक्त एका पदार्थाचा एक तुकडा शिल्लक राहिला होता. त्यांना आजी त्यांना म्हणाली होती, ती आठवत नव्हतं, पण तिथे एकच पदार्थ उरला होता. त्यांनी काय केलं, एक स्टीलचं भांडं घेतलं, त्याच्यात ग्लासभर पाणी उकळायला ठेवलं. पाणी उकळू लागल्यानंतर त्यांना सर्वसाधारण अर्धा इंच त्या पदार्थाचा तुकडा त्यांनी त्याच्यात टाकला. आणि इथे अनेकांना प्रश्न पडू शकतो, अख्खा तुकडा वापरायचा किंवा पावडर? पण ज्ञानदेव बाबांकडे त्यामुळे अख्खा तुकडाच होता. त्यांनी तो तुकडा टाकला, तो तुकडा पाण्यात टाकला. पाणी साधारणपणे एक ते दीड मिनिटं उकळून दिलं. तो पदार्थ संपूर्ण अर्क त्या पाण्यात उतरला. त्यांनी गॅस बंद केला. ते पाणी थोडंसं कोमट होऊ दिलं. ते औषध पाणी कोमट झाल्यानंतर त्यांनी गाळून घेतलं, चवीपुरता गूळ टाकला आणि ज्ञानदेव बाबांनी रात्री जेवणानंतर अर्ध्या तासाने ते पाणी प्यायलं, झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ते उठले तेव्हा त्यांच्या शरीरामध्ये तो चमत्कार दिसून येणार होता. रात्रभर ते झोपले. त्यांची आजी रात्रभर स्वप्नात दिसत होती, म्हणायची, ज्ञानोबा तू बरा होशील, काळजी करू नकोस. दुसऱ्या दिवशी त्यांना पहाटे जाग आली. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्याबरोबर चमत्कार घडणार होता. ज्ञानदेव बाबा विजेच्या वेगानं उठून उभे राहिले. त्यांच्या शरीरात एक वेगळी ऊर्जा होती. त्यांच्या नसांमधल्या वेदना पूर्ण नाहीशा झाल्या होत्या. हातापायांना पूर्ण पुन्हा मुंग्या यांना थांबलं होतं. अंगातला थरकाप थांबला होता. उलटी रक्ताची येत होती कॅन्सरमुळे, ती देखील आता बंद झाली होती. त्यांच्या स्वतःच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. ही ऊर्जा कुठून आली? माझा कॅन्सरचे सहित सगळे आजार एका रात्रीत कस काय बरे झाले? या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी शहरातल्या डॉक्टरांकडे ते गेले. डॉक्टरांनी ज्ञानदेव बाबांना पाहिलं आणि विचारलं, काय बाबा, कुठे त्रास होतोय? ज्ञानदेव बाबांचं उत्तर ऐकून डॉक्टरांना धक्का बसला. ते म्हणाले, डॉक्टर, मी माझं काही दुखतंय म्हणून नाही आलो. माझं दुखणं अचानक कसं बरं झालं हे मी तुम्हाला विचारायला आलो. डॉक्टरांना आश्चर्य वाटलं. त्यांनी बाबांच्या रक्ताच्या तपासण्या पुन्हा करायला सांगितल्या. रिपोर्ट आले. डॉक्टर अक्षरशः हादरले. ज्ञानदेव बाबांचे रिपोर्ट नॉर्मल होते. त्यांच्या रक्तातील हिमोग्लोबिन वाढलं होतं, शुगर बीपी नियंत्रणात आलं, नसातले ब्लॉकेज, रक्ताच्या गुठळ्या नाहीशा झाल्या होत्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅन्सर गायब झाला होता. कॅन्सरची एकही खूण शिल्लक राहिली नव्हती. डॉक्टरांनी विचारलं, हे कसं शक्य आहे? तुमचे आजार कसे बरे झाले? तुम्ही कोणत्या डॉक्टरांकडे औषध उपचार केले? तेव्हा ज्ञानदेव बाबांनी सांगितलं, रात्री मी एक पदार्थाचं पाणी पिलं होतं. डॉक्टरांनी हात जोडले, म्हणाले, अरे वा बाबा, तुम्ही कोणता पदार्थ वापरलाय त्याचं नाव मला सांगा. बाबांनी सांगितलं, दालचिनी. होय. डॉक्टर देखील चकित झाले. डॉक्टर म्हणाले, तुम्ही नकळतपणे तुम्ही असा उपाय शोधून काढलाय जो लाखो रुपयांची औषधं आणि केमोथेरपी करू शकत नाही. दालचिनीमध्ये इतकी ताकद आहे याची तुम्हाला कल्पना नसेल. मग डॉक्टरांनी दालचिनीचे फायदे सांगायला सुरुवात केली. नसांमध्ये कमजोरी आणि ब्लॉकेज असेल तर दालचिनीमध्ये एक विशेष प्रकारचं रसायन असतं, ते आपल्या शरीरातलं रक्ताभिसरण सुधारतं. त्यामुळे नसातले ब्लॉकेज, गुठळ्या विरघळण्यास मदत होतात, नसा मजबूत होतात, हृदयाचं आरोग्य वाढतं. दालचिनीमध्ये शरीरात खराब कोलेस्ट्रॉल कमी करतं, चांगल्या कोलेस्ट्रॉलची पातळी वाढवतं, त्यामुळे हृदयविकाराचा धोका अतिशय कमी होतो. डायबिटीज आणि बीपी दालचिनी रक्तातील साखर नियंत्रणात ठेवतं ते, तसेच ती रक्तदाब नियंत्रित करण्यात मदत करतं. हाडांचे आणि सांध्यांचे दुखणे, दालचिनीमध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असतात, त्यामुळे शरीरातली सूज कमी होते आणि हाडं दुखणं बरं होतं. स्मरणशक्ती आणि मेंदूचं कार्य देखील सुरू होते. तर अशा प्रकारे कॅन्सरचा देखील एक प्रकारे हा मोठा इलाज आहे असं त्यामध्ये निदर्शनास आलं. अशा प्रकारे ज्ञानदेव बाबांनी नकळत केलेल्या एका साध्या उपायाने त्यांच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. त्यांनी परत येऊन गावातला हा उपाय सगळ्या लोकांना सांगितला आणि त्यांनी देखील पाहिलं आज दालचिनीच्या वापरामुळे त्यांच्या गावात कुणी आजारी पडत नाही. कॅन्सरला देखील त्या ठिकाणी हा मोठा टक्कर देऊ शकतो, हे आत्ताच्या आधुनिक अभ्यासात देखील सुरू झालेलं आहे. दररोज उकळल्या पाण्यामध्ये एक अर्धा इंच तुकडा जो दालचिनीचा टाकून ते उकळलेलं पाणी त्याच्यात गूळ टाकून किंवा मध टाकून जर घेतलं तर तुम्हाला हजारो आजारांपासून मुक्तता मिळू शकते, हे आपल्या आयुर्वेदात देखील लिहिलेलं आहे. त्याचबरोबर याच्यात जर तुम्ही हळद जरी अर्धा चमचा टाकली तर तुम्हाला आणखी जास्त फायदे याच्यामध्ये होतात. तर अशा बऱ्याचशा आयुर्वेदिक तज्ज्ञांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. हा उपाय जर घरगुती पंधरा दिवस जरी नियमित करून बघितला तरी देखील एक चांगला अनुभव त्यामध्ये येत असतो असं देखील त्या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर या विषयात तुमचा काय अनुभव आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनल नवीन असतात सबस्क्राईब करा. धन्यवाद.